तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे आपला रविवार. रविवारी आपल्याला शाळेच्या रोडचा स्लॅब भरून घ्यायचा होता. तर शाळेला सुट्टी असल्याकारणाने अर्जंटमध्ये 2 दिवसात स्लॅब ठोकून आज भरायचं चालू केलेलं आहे. तर आज इथला स्लॅब भरून झाल्याच्यानंतर आपल्याला तिकडे जायचं होतं. तर चला आता आपली पहिली गाणी आली, पहिली गाणी वरती टाकली.
अशा प्रकारे आपली पहिली गाणी वरती आलेली आहे.
त्याच्यानंतर मिस्त्री लोक इथून तिकडच्या मोठ्या साईटवर पाठवून दिलेले होते. त्याच्यानंतर आपल्याला पण तिकडेच जायचं होतं. अशा प्रकारे आपण स्लॅब भरण्याची वाट पाहत होतो. पूर्ण स्लॅब भरून झाला की आपल्याला जायचं होतं पलीकडे त्या साईटवरती. तर आपण तिकडे 2 दिवस फक्त डेपोच वरती चढवलेले आहे. तर आपल्याला तिकडे आता कॉलमची कटिंग चालू आहे. कॉलमची कटिंग करून आपल्याला वरती कॉलम बांधायचे आहेत 5व्या फ्लोअरचे. तर आता तिकडं आपण जाऊन पाहू किती कटिंग झाली, किती डेपो तयार झालेले आहेत. अशा प्रकारे श्री गणेशा झालेला आहे आपला स्लॅबचा. पहिली गाणीवरती येऊन माल टाकला गेलेला आहे. तिसरा स्लॅब असल्या कारणाने वरती माल यायला पण भरपूर टाईम लागतो. मटेरियल मिक्स केलेला, त्यामुळे टाईम लागणार आहे आज थोडासा. नाहीतर हा स्लॅब आमचा लई साधारण तर 2-2.5 तासात भरून होतो, पण आज तिसरा असल्यामुळे थोडाफार वेळ लागू शकतो. आणि असं पण सिमेंट जास्त लागत नाही याला, 40-42 बॅगच्या आसपास सिमेंट जातं फक्त. सगळं आहेच किती आहे, 400-450 स्क्वेअर फूट स्लॅब आहे, त्यामुळे जास्त टाईम लागत नाही. तिकडला स्लॅब आपला बुधवारी झाला, गुरुवारी तिथून मटेरियल खोलून घेतलं, शुक्रवारी मटेरियल इकडं आणून आपण इकडं स्लॅब ठोकला आणि शनिवारी बांधून घेतला, स्टील बांधून घेतलं. त्याच्यानंतर मग रविवारी आज भरतोय, तर आपल्याला सोमवारी तिकडचे कॉलम पण भरायचे आहेत, त्यामुळे इथल्या स्लॅबची थोडी गडबड झाली आमची. तर पाहू शकता आता जिना भरून झालेला आहे, इकडे 2 गाळे पूर्ण भरून झालेले आहे. तर साधारणतः आपला एक अर्ध्या तासाचा स्लॅब बाकी आहे आता फक्त. तर मग मिस्त्रींना पाठवलेलं, चला आपण पण जाऊ म्हणलं.
आलेलं
आपण आलो इकडं, तर पाहू शकता आता इकडं कॉलमचे डेपो टाकून रेडी झालेले आहेत. आळे बनवले होते, त्या आळ्यामध्ये आपण पाणी साठवून ठेवलेलं होतं.
आळे बनवले
तर आळे पूर्ण फुल भरलेले होते, कारण की चौथा स्लॅब आता वरती हाईट होती ना, त्यामुळं मग मजबूत पण झालं पाहिजे.
त्याच्यामध्ये कॉलमचे डेपो तयार केलेले आहेत.
तर आता आपण अशा प्रकारे आता आळे आपले पूर्ण झाले होते, फुल भरलेले होते.
डेपो काम डेपो आपण ह्या मशीनने वरती घेतो.
डेपो पण चंद्रेश मिस्त्री वरती घेत होता. झालेले आहे. खडी जर जवळपास पूर्ण वरती आली, क्रॅशंड संपली होती, तर 6 ब्रास क्रॅशंड आलेली आहे.
खाली स्लॅबची कटिंग चालू.
तीच आता वरती घेऊन 3 डेपो तयार करायची होती. खालच्या साईडला पाहू शकता कॉलमच्या स्टीलची कटिंग पूर्ण झालेली आहे. आता कॉलमची लगबग चालू होती वरती स्टील घेण्याची. तर आपला हात दुखत असल्यामुळं आपल्याला वरती स्टील घेणं अवघड होतं, म्हणून दाजींना वरती बोलवलं.
ताकद नाही आपली ना, पण आपली ताकद नाही हो हाताने.
दाजी आले वरती स्टील घ्यायला. तर आता आपण स्टीलवरती घेऊया. स्टीलवरती घेतल्याच्या नंतर आज दुसरं काय होणार नाही. टाईम झालेला आहे 5:30. तर आता आपल्याला 36 कॉलमचं स्टीलवरती घ्यायचं आहे. तेवढं स्टीलवरती घेऊनच सुट्टी होणार होती. तर अशा प्रकारे आज दुसरा दिवस. आज आउटर खोलून आपले चाललेले आहे आता कॉलम बांधायची तयारी. तर आता मी कॉलम बांधायला घेतलेले आहे. इकडं थोडीफार राहिलेली खडी होती दोन डेपोवरती, ती चंद्रेश मिस्त्री ते टाकून घेते.
तो आज कॉलम भराएगा और सबका काम चालू है।
इकडं बाकीच्यांची काहीची लगभग चालू होती आउटर खोलायची, कॉलमचे बॉक्स बनवायचे.
कॉलम बांधने का और वो फालका खोल रहे हैं, बॉक्स बना रहे हैं।
विपिन मिस्त्री, मी आणि शेठ तिघंजण कॉलम बांधायला घेतलेले. भाभी तर लिंबू टिंबू इकडे तिकडे फिरतच असती सारखी.
ये आज 10 कॉलम भराएगा।
तर अशा प्रकारे आता आउटर खोलून झाली की ते बॉक्स बनायला घेते.
हम लोग अभी साथ में 10 खड़ी भरने जा रहे हैं।
ऑइल लावून बॉक्स ठोकले जाते.
देख रहे हैं
आज काय 5-6 कॉलम जे होतील ते भरून होते.
और दोनों से कॉलम बांध रहे हैं। और वो
वातावरण तर खूप मस्त झालेलं आहे. वरती थंड हवा लागते एकदम मस्त. वरती पाणी आहे आणि हाईट असल्यामुळं अशा प्रकारे आता पाहू शकता इकडचे आपले 2 कॉलम पण बांधून झाले होते. तिसरा कॉलम बांधायला घेतलेला होता. इकडचे जवळपास यांचे डेपो पण पूर्ण होत आले होते. आता 2-3 गाड्या फक्त खडी टाकायची राहिली होती. नंतर मग सिमेंटवरती घेऊन यांना डेपोला पलटी मारायला लावायची होती. तर बॉक्स तयार नसल्या कारणाने त्यांना पण ते झाल्याच्यानंतर आपल्याला खालचे फाळके 18चे आणि 12चे वरती घ्यायचे होते.
4 कॉलम बांधने
9-18चे कॉलम आहेत आपले 5व्या फ्लोअरचे, 12 mmचे 6 रॉड आणि जिथे लोड आहे तिथे 16 mm आणि बाकीचे 8-12 अशा हिशोबाने वरती नियोजन चालू होतं आपलं.
ये पांचवा बना रहा है, बांध रहे। टाइम हो गया 11:30। ये लोग साइड खोल रहे हैं।
आता आउटर जवळपास खोलून झाली होती आपली.
ये मिस्त्री, छोटो मिस्त्री भी बिगारी कर रहे हैं, दिख रहा है, इसका नाम है छोटो।
कुठेतरी 1-2 1-2 फाळके राहिले होते. तर हे छोटे मिस्त्री मिस्त्री काम करतो, पण आज जे भेटन ते काम करत राहतो. कामाचा त्याचा काही तसा विषय नसतो.
तो अभी 7 कलम हो गया, 3 कलम बाकी है।
अशा प्रकारे आता आपले तिकडचे जवळपास 6 कॉलम बांधून झाले होते.
10 कलम आज भरना है ठोक के।
आता इकडे आणखी 4 कॉलम बांधायचे होते.
अभी फालका साफ करने का चालू है, मैं अभी ये साफ करने जा रहा हूँ,
इकडे यांची लगबग चालू झाली होती. आता फाळके साफ करून झाले होते आणि कॉलमचे बॉक्स बनवायची तयारी दाजीची चालू होती.
देख सकते हैं।
सुनील मिस्त्री तिकडे जिन्यात राहिलेली साईड खोलत होता. उल्हास मिस्त्रीची सेंट्रल लाईन काढायची चालू होती. बाकी बिगारी लोक सगळे फाळकेवर घेत होते. आता अशा प्रकारे दाजीचे 5-6 बॉक्स बनवून झाले होते. 5 बॉक्स बनवून झाले दाजीचे. इकडे आता सुनील मिस्त्रीचा पण एक बॉक्स बनवून झाला. दुसऱ्या बॉक्सची तयारी चालली त्यांची चालली. फाळकेवरून फाळके चोराचोरी चालली. खालून घेण्यापेक्षा वरची वर हे त्याचा घेतो, तो त्याचा घेतो, असं चाललं होतं. तर अशा प्रकारे आपले 10 कॉलम पण पूर्ण बांधून झालेले होते. आता आपल्याला अलीकडे
बॉक्स ठोक रहे ये इधर, ये 4 बॉक्स है, ये पांचवा, उधर 3 बॉक्स हो गया, 2 और बनाएगा। कॉलम तो अपना खड़ा हो गया है।
ये तेल लगा लिया है दीदी जी ने, अभी खील बीन रहा है. इसका कुछ काम नहीं रहता है, बस खील बीनना, तेल लगाना. वहाँ सस्ता काम में रहता है, फिर भी चिड़चिड़ चिड़चिड़ करते रहते हैं. देख लो इसको काम पे किधर भी नहीं लगाने का.